अतिवृष्टीनं राज्यात आतापर्यंत तब्बल 10 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांना या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळणार नाही. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना हे लाखभर रुपये नुकसान होत आहे. पण या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना केवळ निविष्ठा अनुदान म्हणून 8,500 रुपये मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन हेक्टरी 50,000 रुपये मदत देणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांना मदत केली तरच रब्बीची लागवड करता येईल, अशी परिस्थिती राज्यातील अनेक शेतकऱ्यांची झाली आहे. अतिवृष्टीमुळे यंदा गाव शिवारात चांगलाच धुमाकूळ घातला. ऑगस्ट अखेरपर्यंत 28 लाख हेक्टरवरील पिकांचंही नुकसान झालंय आणि मदतीसाठी शासनाने अहवाल पाठवला आहे. सरकारच्या पंचनाम्यानुसार जवळपास 37 लाख हेक्टरवरील पिकांचंही नुकसान झाले. ऑगस्ट महिन्यातच 24 लाख हेक्टरला अतिवृष्टीचा फटका बसलाय. सप्टेंबर महिन्यात पिकांचं नुकसान जास्त आहे. त्यांचे पंचनामे आणखीन सुरू आहेत. पण महसूल विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार 27 सप्टेंबरपर्यंत 22 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. म्हणजेच एकूण नुकसानग्रस्त क्षेत्र हे 50 लाख हेक्टरवरती पोहोचले. अंतिम आकडेवारी पुढे आल्यानंतर नुकसानग्रस्त पिकांचं क्षेत्र हे 60 लाख हेक्टरच्या दरम्यान राहू शकतं, असा अंदाज महसूल विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. मराठवाड्यातच तब्बल 31 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सप्टेंबर महिन्यात नुकसान जास्त आहे, कारण सोयाबीन, कापूस, मका, ज्वारी, बाजरी ही पिकं पक्वतेच्या आणि काढणीच्या टप्प्यात आहे. तसेच फळबागांनाही दणका बसलाय. त्यामुळे सप्टेंबरमधील नुकसानीची दाहकता ही अधिक आहे. यंदा मे महिन्यापासूनच पावसानं तडाखा द्यायला सुरुवात केली. मे, जून, जुलै व प्रत्येक महिन्यात काही दिवस जोरदार पाऊस पडला. पण या महिन्यांपासून खरीपातील पिकांची पेरणी सुरू होती, त्यामुळे नुकसान जास्त झालं नाही. पण ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात नुकसान जास्त आहे. ऑगस्ट महिन्यात खरीपातील पिकंही वाढीच्या अवस्थेत असताना, तर सप्टेंबर महिन्यात पीक हे पक्वतेच्या अवस्थेमध्ये असताना नेमकं याच दोन्ही महिन्यांमध्ये अतिवृष्टीनं जोरदार दणका दिला. तसंच जून आणि जुलैमध्ये भरत असलेली धरणे वाहून ती वाहू लागली आणि त्यामुळं अनेक भागामध्ये पूरस्थिती निर्माण झाली. यंदा मे महिन्यापासूनच पावसाचं प्रमाण जास्त राहिलं आहे. त्यातही मे महिन्यात ऐतिहासिक असा पाऊस पडला आहे. पण मान्सून काळात म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसारच सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला आहे. यंदा पावसाचं वितरण असमान दिसतंय. कमी दिवसात पाऊस हा जास्त पडून सरासरी भरून नियत आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये हीच परिस्थिती दिसत आहे. कमी दिवसात जास्त पाऊस पडत असल्यानं हे नुकसानही वाढत आहे.